प्रगतशील हिंदुस्थानामध्ये आज सर्वात जास्त संकटात जर कोण आहे तर तो हिंदुस्थानातील हिंदू शेतकरी आहे. आपल्याला पटलं म्हणून आपण टाळ्या वाजवल्या, पण जगाचा पोशिंदा शेतकरी संकटात असणं ही अत्यंत क्लेशदायक, दुःखदायक वस्तुस्थिती आहे. वर्षानुवर्ष जर आपण पाहिलं, शेतकरी जिथल्या तिथं सगळी कर्तव्य पार पाडतोय. आपल्या
ॲम्ब्युलन्स जागा करून द्या. हा, खाली बसून घ्या सगळे.
हेच तर आपल्या हिंदू धर्मियांचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक जण जागला पाहिजे ही भाव भावना ज्याची असते त्याला हिंदू मानतात. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःखम आप्नुयात. कुणालाच दुःख नाही झालं पाहिजे, सगळे सुखानं नांदले पाहिजे. अजून एकदाच नाही, शंभर वेळा अँब्युलन्स आली तरी आमचे हिंदू वाट करून देतील, पण वाट करून दिली आणि पुन्हा आपापल्या जागेवर बसले. त्याचं एक कारण आहे, हिंदू जागा झालेला आहे. तो आता पांगणार नाही, तो आता पांगवणार दुसऱ्यांना. देशामध्ये एकमेव शेतकरी आहे संग्राम दादा. आई वडिलांची सेवा अत्यंत पद्धतशीरपणे करतो, कारण त्याच्या धर्मानं त्याला सांगितलं मातृदेवो भव पितृदेवो भव. देवी दैवतांची सेवा अत्यंत प्रामाणिकपणे करतो. अमावस्याला कुठं नैवेद्य नेऊन ठेवायचा, चतुर्थीला कुठं नेऊन ठेवायचा, पौर्णिमेला कुठे नेऊन ठेवायचा, पद्धतशीर. कोणतंही सामाजिक कार्य असू द्या, धार्मिक कार्य असू द्या, हिरिरीने सहभाग जो घेतो त्याला शेतकरी मानतात. यात्रेची वर्गणी असू द्या, सप्ताहाची वर्गणी असू द्या, सामाजिक एखाद्या उपक्रमाची वर्गणी असू द्या, देणार म्हणजे देणार, त्याला हिंदुस्थानातला शेतकरी मानतात.
पण काय झालंय कळत नाही. आमच्या शेतकरी मायबापाला एकतर बाजार भाव साथ देत नाही आणि बाजार भावानं साथ दिली तर हवामान साथ देत नाही. आज आपण जर पाहिलं मराठवाड्यामधले ते व्हिडिओ पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही. इतकी गंभीर परिस्थिती आज मराठवाड्यामध्ये. फक्त महाराष्ट्रातच आहे असं नाही, तर सर्वत्रच जिथे जिथे जास्त पाऊस झाला तिथे तिथे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं. बरं, आली पिकं चांगली तर बाजार भावाच्या बाबतीत अडचण होते. मी फार अभ्यास केला या मुद्द्यावर की अरे सगळे पुढे चालले, सगळे पुढे चालले, सगळे पुढे चालले आणि आमचा हिंदू शेतकरी का मागं राहतोय? अभ्यास केल्यानंतर मला उत्तर मिळालं आणि ते उत्तर असं आहे, उपकाराची फेड जर अपकारानं झाली तर ते भोग माणसाला भोगावे लागतात. आणि मला असं वाटतं की आपला हिंदू शेतकरी जो अडचणीत येतोय त्याचं एकमेव कारण आहे आजपर्यंत आपण हिंदुस्थानातली गाय वाचवू शकलो नाही. कारण या हिंदुस्थानातली शेती जी पिकली, या हिंदुस्थानातले शेतकरी जे घडले ते गायीमुळे घडले. ते गाईचं शेण आणि गोमूत्र शेतात पडत होतं आणि मोत्यासारखं धान्य आमच्या घरात येऊन पडत होतं. त्या गायींपासून निर्माण झालेले बैल चापकाचे फटके खात होते, तेव्हा आपल्या शेतांच्या नांगर ठेवत होत्या. आमच्या शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलेलं पोरग गोमातेचं दूध पित होत आणि डरकाळी फोडत होत. म्हणजे आपलं सगळं जे हिंदूंचं अस्तित्व आहे ते गाईच्या जीवावर आहे. आपल्या रक्तात आलेल्या थेंबा थेंबामध्ये गाईच्या दुधाचा वाटा आहे आणि आपल्या घरातले भरलेले धान्याचे कोठार त्यामध्ये सुद्धा गोमातेचा वाटा आहे. आणि दुर्दैवानं परकीय आक्रमणकर्त्यांनी जेव्हा या हिंदुस्थानावर आक्रमण केली तेव्हा त्यांनी पहिल्यांदा अभ्यास केला की हे जास्त गुरगुर कुणाच्या जीवावर करतात. उत्तर मिळालं, यांची शेती चांगली पिकती. शेती कशामुळे चांगली पिकती? पुन्हा उत्तर मिळालं, गाईचं दूध पिऊन शेतकरी ताकदवान होतो आणि गायींपासून निर्माण झालेले बैल यांच्या शेताची मशागत करतात. म्हणून परकीय आक्रमणकर्त्यांनी, पर्यायानं परधर्मीयांनी, या घुसखोरांनी पहिला सुरा जर कोणावर चालवला तर तो गायींवर चालवला.
का का गाईवर सुरा चालवला? एकमेव कारण होतं, इथला हिंदू भिकारी झाला पाहिजे. आणि आमच्या साधू संतांनी कधीच सांगून ठेवलं, एरवी तरी कृषी जिने गोधने राखो निवर्तने. दादा, आपल्याला जर हिंदुस्थानातली शेती जिवंत ठेवायची असेल तर आपल्या गोठ्यामध्ये गायी असल्याच पाहिजे. आपल्या शेतामध्ये वर्षातून एकदा गायीचं शेण आणि गोमूत्र पडलंच पाहिजे, तर या हिंदुस्थानातली शेती जिवंत राहणार आहे. आणि या परधर्मीयांनी, परकीय आक्रमणकर्त्यांनी पहिला सुरा चालवला गायीवर. गाय संपवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. आणि जसे जसे आपण जागृत झालो की अरे आपली गौ माता कापली जातीये, गावो विश्वस्य मातर, हिंदू धर्मानं का गाईला माता सांगितलं? ती आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत जिवंत ठेवते, निरोगी राहण्यासाठी मदत करते, आपलं पालन पोषण करते. म्हणून हिंदू धर्मानं गाईला माता मानायला लावलं. आणि जेव्हा आपल्या हिंदुस्थानाच्या लक्षात आलं की परकीय आक्रमण करते, आपल्या गायी कापताय, आणि एक चळवळ उभी राहिली महाराष्ट्राच्या मातीत चारशे वर्षापूर्वी की आता या परधर्मीयांच्या हातून, या परकीय आक्रमणकर्त्यांच्या हातून पुन्हा आपला महाराष्ट्र मुक्त करायचा आहे, हिंदुस्थान मुक्त करायचा आहे. आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं भगवा ध्वज हातात घेऊन हर हर महादेवची गर्जना करीत या महाराष्ट्राच्या मातीत एक चळवळ उभी राहिली. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं अशी शपथ घेतली गेली. आणि मी आपल्याला सांगतो, शपथ घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली मोहीम जर महाराष्ट्राच्या मातीत काय राबवली तर गायी कापणाऱ्या कसायांचे हातपाय तोडायचं काम केलं. चौरंगे केले गायी कापणाऱ्यांचे. आणि सहकाऱ्यांना सांगितलं, पोरांनो, गायींचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे. सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं की आपण जर गायींचं रक्षण केलं तर त्याचं पुण्य फार मोठं आहे. आणि दुसऱ्या तिसऱ्या कोणालाच विचारायची गरज नाहीये, इतिहास साक्ष आहे. अहो, परकीयांचं लांगुल चालन करण्यामध्ये मोठी मोठी माणसं व्यस्त झाली होती. कोणी म्हणायचं मी औरंग्याचा बूट चाटला, कोणी म्हणायचं मी आदिलशहाचा पाय चाटला. अहो, चाटा चाटीमध्ये पुरुषार्थ वाटायला लागला होता, पण मुठभर मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवा ध्वज फडकवून दाखवला आणि रायगडावरती बत्तीस मन सुवर्ण सिंहासन उभं राहिलं. जयघोष झाला, जय भवानी.
सांगू, मुठभर मावळ्यांना घेऊन कसं शक्य झालं? जे अनेकांना जमलं नाही ते शिवरायांना का जमलं? उत्तर एकच आहे, गायींचं रक्षण केलं ते पुण्य कामाला आलं. मी खात्रीनं सांगतो, जो जो गायींचं रक्षण करल ना त्याला पराभव स्पर्श करू शकत नाही. हे आज आपल्या टायगर येऊन बसलाय ना, मागच्या चार दिवसापूर्वी फक्त अहिल्यानगरच्या एका रस्त्यावर गोमांस टाकून गेला कोणतरी व्यक्ती. या बाबांनी ना दुसऱ्या दिवशी अहिल्यानगर मधले सात कत्तलखाने जमिनीत काढून टाकले. हा बाबा हा हिंदू आहे हा. म्हणून मी सांगतोय, मी म्हणूनच सांगतोय की संग्राम दादा जगताप अहिल्यानगर पुरता मर्यादित राहिला नाहीये, महाराष्ट्रातल्या तमाम हिंदुत्ववाद्यांचा तो आधारस्तंभ झालाय. अहो नाही पुण्य कमी पडू शकत. जीवाची बाजी लावतील आमचे हिंदू. आमची गाय जर एखादं वाचवत असेल ना, आम्ही हेच म्हणणार, लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोषित जगला पाहिजे, हेच म्हणणार. पण.